दंडवत प्रणाम. आज Verul परिसरातील आपण ईशाळुवाची लेणी
या ठिकाणी आसन स्थान आहे. इथे मी हे वंदन केलंय. ही लेणी आपण पाहत आहोत आणि या ठिकाणी कशा पद्धतीचं इकडे ते पाणी पडतंय ते पाहूया. आणि Verulचा जो काही परिसर आहे तो
वरती जे आहे ते जैन मंदिर आहे इकडे. बराचसा चढ आहे. खूप मोठा चढ आहे. महानुभाव पंथ दुर्मिळ स्थान दर्शन या सदरामध्ये आज आपण श्री क्षेत्र Verul येथील जे ईशाळुवाची लेणी आहे तिकडे निघालेलो आहे. मध्ये खूप उंच असं भाग होता आणि चढून चढून मी थोडंसं थकवा आला आणि या ठिकाणी मी बसलोय. खालचा परिसर कसा आहे तोही पहा. आता आपल्याला आणखी एक टप्पा वरती जायचा आहे आणि तिथं दुर्मिळ स्थान आपल्याला दर्शन घडेल. ईशाळुवाची लेणीकडे आपण निघालेलो आहोत. खोल दरी खाली दिसत आहे. मध्ये करणार आहोत. लाईव्ह दर्शन मी आपल्याला घडवत आहे. अतिशय सुंदर अशा पद्धतीचं गवत वगैरे या ठिकाणी झालेलं आहे.
हीच ईशाळुवाची लेणी, ज्यामध्ये या ठिकाणी गेट केलेलं आहे आणि हीच नमस्कारी जी काही जागा आहे, ओट आहे, ते आपण सध्या वंदन करत आहोत. त्याच्यानंतर दिगंबर पार्श्वनाथ जैन मंदिर म्हणजेच गोमटदेवाचं लेणं या ठिकाणी आहे. तेथील दुर्मिळ स्थान आपण वंदन केलेले आहेत. आता चाळीस बेचाळीस आणि त्रेचाळीस जे काही स्थान आहे ते आपण सध्या वंदन करत आहोत. याच्यामध्ये जे आहे त्रेचाळीस आणि बेचाळीस त्या स्थानाकडे आपण निघालेलो आहोत. इकडं खाली आपल्याला दिसत आहे ते हे प्रत्यक्ष दर्शन आपल्याला लाईव्ह दाखवत आहे, जेणेकरून आपल्याला या स्थानाची माहिती व्हावी म्हणून माझा हा छोटासा प्रयत्न आहे. गोमटदेवाच्या खाली जे आहे अनकय्या लेण्याकडे आपण जात असताना हे जे आहे पूर्वाभिमुख लेणे आहे. सध्या पार्श्वनाथ दिगंबर जे मंदिर आहे त्याच्यामध्ये आपलं स्थान आहे, तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. आता खाली जात असताना
आपल्या पोथीमध्ये जे उल्लेख आलेला आहे हे दोन हत्ती या ठिकाणी आहे. इथे एक हत्ती आहे आणि हे हत्ती आपल्याला दिसतंय आणि पलीकडच्या बाजूला एक हत्ती आहे. आणि आपण जे स्थान पाहणार आहोत ते सध्याचं नाव जे आहे दिगंबर पार्श्वनाथ जैन म्हणजे पहाड पहाड मंदिर या ठिकाणी आपले स्थान आहेत. ते तुम्हाला आतमध्ये गेल्यानंतर तिथं झूम करून दाखवणार आहे. लेण्याच्या दोन्ही बाजूला हत्ती कोरलेले आहेत. या लेण्यातील उत्तर व दक्षिण बाजूचे ओटे आपण उत्तर आणि दक्षिण बाजूचे ओटे आपण पाहणार आहोत. इथं पार्श्वनाथ दिगंबर जैन अतिशय क्षेत्र पहाड येलोरा या पद्धतीने दिलेलं आहे. आणि सध्या जे आहे या ठिकाणी हे आपण मंदिर पाहत आहोत. आणि या मंदिरात या साईडला जे काही ओट आहे वरती या साईडला ते नमस्कारी आहे. दोन्ही बाजूला जे उत्तर व दक्षिण या साईडचा ही ओटा तो नमस्कारी आहे. या साईडला, या साईडला आणि या साईडला. आपण दिगंबर जैन मंदिर येथील सर्वज्ञांचं जे विहरण स्थान आहे ते आपण वंदन केलंय. बऱ्याचशा लोकांना व्यवस्थित दिसलं नसेल, पण या भूमीला आपण काय सध्या वंदन केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण बेचाळीस आणि त्रेचाळीस हे विहरण स्थान पाहिलंय. आता स्थान क्रमांक चौवेचाळीस चरणविहिरा स्थान हे आणि त्याला लोंबता श्रीचरणी आसन स्थान आपण वंदन करत आहोत. आणि हे जे स्थान आहे दोन देवळ्याच्या मध्ये आहे, तेही तुम्हाला दाखवतोय प्रत्यक्ष कसं आहे ते. आता या साईडला जे आहे पुरातन हत्ती उल्लेख आपल्या पोथीमध्ये आलेला आहे, ते हत्ती आपण सध्या पाहत आहोत. वरतीही अतिशय सुंदर काम केलेलं आहे आणि हा सभोवतीचा देखील परिसर आपण पाहत आहोत. त्याचबरोबर स्थान क्रमांक चौवेचाळीस चरणविहिरा म्हणजेच लोंबता श्रीचरणी आसन स्थान सध्या आपण वंदन करण्यासाठी जात आहोत. या ठिकाणी दोन जे काही देवळ्या दाखवलेल्या आहेत. आता ही पहिली देवळी या ठिकाणी थोडं लांबूनही घेतलं तरी हरकत नाही. या ठिकाणी ही पहिली देवळी आणि पोथीमध्ये जे उल्लेख दिले आहे दक्षिण बाजूची देवळी, तर या ठिकाणी हे हत्तीच्या समोरील बाजूस वरती ते हत्ती आहे आणि इथे जे आहे लेण्याच्या दक्षिण बाजूच्या हत्तीच्या पुढील बाजूस पश्चिम बाजूस दोन देवळे आहेत. त्यापैकी दक्षिणेकडील देवळी ही चरणविहिरा होय. हीच आपली चरणविहिरा जी आहे हे सर्व आपण लोंबता श्रीचरणी आसनस्थान सध्या पाहत आहोत. या ठिकाणी ओटा आहे, अतिशय सावकाश दाखवा. त्याच्यानंतर हा आतलाही भाग दाखवा. या साईडलाही हा ओटा आहे, ओटा हा ओटा दाखवा, खालचा हा ओटा दाखवायचा असतो. आणि याही साईडला आता याच्यामध्ये सध्या पाणी भरलेलं आहे. आणि पुन्हा आपण अतिशय सावकाश पद्धतीने ओटा पाहू. चरणविहिरा जे काही स्थान आहे ते आपण सध्या पाहत आहोत. त्यातील दक्षिण बाजूच्या ओट्यावर सर्व ज्ञाना, या साईडला दक्षिण बाजूचा ओटा तो दाखवा जास्त. सर्व ज्ञाना लोंबता श्रीचरणी आसन झाले स्थानपोथी हेच. आणि या स्थानाला आपण बाहेरूनच वंदन करावं लागतं. अतिशय पवित्र अशी ही भूमी आहे आणि या ठिकाणी आपण हे स्थान वंदन केलेलं आहे. इथे बरंचसं ठेवलेलं आहे. आपण लोंबता श्रीचरण जे आहे ते स्थान वंदन या ठिकाणी केलेलं आहे. आता सभोवतीचा जो काही परिसर आहे तो मी तुम्हाला दाखवतोय. वरती गोमट देवाचं जे काही मंदिर आहे ते दिसतंय. त्याचबरोबर अतिशय सावकाश फिरून पोथीमध्ये जे उल्लेख दिलेला आहे या साईडला हत्ती आहे, पुरातन कोरलेली जे आहे ते आपण पाहूया. इकडे हत्ती आहे, कोरलेला आहे. आणि इथं त्या काळी जे काही आपल्याला पाणी वगैरे या ठिकाणी कसं पुरवलं जायचं त्याच्यासाठी इथे एक टाकं मारलेलं आहे. आता नव्याने साईडनं बांधकाम वगैरे केलेलं आहे ते तुम्हाला दाखवतो मी. इथून थोडंसं आपल्याला त्या परिसरात जावं लागतं आणि इथे मात्र शुद्ध पाण्याचं टाकं आहे. इथे त्याच्यामध्ये पाणी भरलेलं आहे आणि वरती देखील आपण पाणी मंदिराकडे नेण्यासाठी वगैरे इथं अतिशय चांगल्या पद्धतीने पाणी या ठिकाणी भरलेलं आहे, ते आपण सध्या पाहत आहोत. आणि त्याचबरोबर आपण पुन्हा एकदा चरणविहिरा स्थान जे आहे ते आपण पाहू, तिथून वंदन करू आणि त्याचबरोबर सभोवतीचा परिसर देखील आपण पाहत आहोत.
दंडवत प्रणाम. आज.